माझं नाव रुपाली किरण चा मी त्यांची सून आहे आणि आमची ना काल शेवग्याच्या शेंगा आणल्या म्हणून त्याने शिवीगाळ केली होती शिवीगाळ केली होती त्याच्यावरून त्यांची ना आमची भांडणच झाली भांडणं म्हणजे काय त्याने शिवीगाळ केली आम्ही फक्त प्रत्युत्तर केलं आणि आम्ही आमच्या घरी निघून आलो आणि दुसऱ्या वेळा त्यांनी काय केलं लगेच पोरांना फोन करून तुम्ही या यांना चांबडी लोळू यांचा अमक करू यांचा पापाचा घडा भरला यांना आता आपल्याला काहीतरी करायलाच पाहिजे असं म्हणून आम्हाला वाटलं नेहमीच धमक्या देतोय असा मग आम्ही काय त्याच्याकडे लक्ष आम्ही आमच्या सकाळी कामात जनावर आहेत आम्ही दूध काढायचं खायला घालायचं आम्ही आमच्या कामात होतो त्यांची दोन पोर आणि त्याची बायको ते, ते देऊला राहतात ते आले आणि डायरेक्ट रस्त्याने शिव्या घालायला या खाली तुमच्याकडे बघतो घानेड्या शिव्यांमध्ये तर आम्ही त्याची दोन पोर सचिन दत्ता आणि त्याची बायको मंदा ती गजन देऊ वरून आले रस्त्याने घालत चालले तर मी काय म्हणलं आपण नको पुढे त्यापेक्षा दादांनाच आपण सांगू का तुम्ही त्यांच्याशी बोला म्हणून दादा म्हणले ती पोर माझी ऐकतात तुम्ही काय खाली येऊ नका कारण ते ताऊन आलेले आहेत म्हटल्यानंतर हे वातावरण खराब होईल तुम्ही येऊ नका मी त्यांच्याशी बोलतो ती माझं ऐकतील आणि ते आले खाली त्यांनी आले डायरेक्ट ती खाली दादा ना रस्त्यावर पाडलं का रस्त्यावर हो। हा मारलं रस्त्यावर पाडून तिघे मग हे आम्ही तिथंच घास काढत होतो ना खाली तर आम्ही तिघांनी आम्ही दोघं जण पळत आलो लगेच पळत आलो तर त्या दोन पोरांनी त्यांना सोडलं आणि यांना लगेच धरलं आणि डायरेक्ट यांना लोळवलं खाली माझ्या नवऱ्याला किरण चास्कर त्यांना पण लगेच दोघांनी आणि ते दोघं जण इतके म्हणजे दट्टे कट्टे आहेत का ते आवरू सुद्धा शकत नाही आपल्याला आणि मग तोपर्यंत इथं रस्ता आहे रस्त्यावरची लोक पळत आली आणि आमच्या इथला एक मुलगा तो तेवढाच वेळात पटकन आला आणि त्याने मदत केली हे पुढे राहतात ही लोक पळत आली आजूबाजूची सगळी लोक पळत आली त्यांनी वाचवलं आम्हाला लोकांना आणि त्याने मला पण हे बघा बोट हात पिरगळला माझं बोट मोडलंय काय त्यांना ना तिथंच म्हणजे ते डोळेवेळे पांढरे केले तिथंच उभे असताना आणि अशा हातपाय वगैरे वाकळे गेले मग त्यांना डोळ्यांचं ऑपरेशन झालं होतं नाही आपलं असं जरा थोडासा मोतीबिंदू वय झाले सत्तर वर्ष वय झाले महाराज केली हे आणि यांची मुलं यांची मुलं लागायची भावाची मुलं भाऊ काय मागणी प्रशासनाकडे पोलीस प्रशासनाकडे काय नाही आमचं आम्हाला आम न्याय द्या बस काय मागणं नाही Uh, सर महापर्मध्ये खर तर एक घटना घडली घटना घडली काय आहे येथे आज सकाळी किरण चंद्रकांत चास्कर यांच्या फिर्यादीवरून सहासष्ट ऑब्लिक पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन याप्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यामध्ये घटना अशी आहे की हे दोन भावांमधलं भांडण आहे त्यांच्यात जमीन आहे जमिनीची वाटणी बाकी आहे त्याच्यावरून त्यांच्यामध्ये वाद आहेत काल संध्याकाळी जे मयत आहेत चंद्रकांत सदाशिव चास्कर यांची सून ही त्या ठिकाणी एका शेवग्याच्या झाडाच्या शेंगा तोडण्याकरता गेले असता जे आरोपी आहेत त्या आरोपींचे त्यांच्याशी वाद झाले की तुम्ही या झाडाच्या शेंगा का तोडता वरून आणि त्याच घटनेचा वाद हा पुन्हा सकाळी त्यांच्यामध्ये झाला आणि मग त्यावेळी ह्या दोन कुटुंबातील सदस्यांमध्ये आपापसामध्ये धक्काबुक्की झाली त्याच्यामध्ये जे मयत चंद्रकांत सदाशिव चास्कर आहेत या धक्काबुक्कीमध्ये खाली पडले त्यांना मारहाण झाली आणि त्याच्यामध्ये ते बेशुद्ध झाल्यामुळे त्यांना दवाखान्यात घेऊन गेले असता ते डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केलेला आहे त्याच्यावरून मग आपण हे त्या धक्काबुक्कीमुळे ते, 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 ते मरण पावले मारहाणीमुळे मरण पावले या करता ते खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये चार आरोपी आपण अटक केलेले आहेत आई बापाला यांनी कधी पाणी नाही पाजलं बहिणी बाळा मावळणी सगळे ते इथं यायचे यांच्याकडे चंद्रकांत तुम्हाला कधी कळाला सकाळी फोन केलेला यांनी मला काय भांडण झालीच म्हणून झाली दादांना लागलंय तुम्ही आत्ताच्या आता या म्हणून त्या माणसाला जर तुम्ही एवढे हानताय चौघ मिळून डोळ्याचा ऑपरेशन झालेलं तो पोयटा उभारला होता आणि तो पोवायचा आमच्याच माणसाने त्यांची स्वतःची बहीण होती तिनं पकडला त्यावेळेला सुद्धा मोठा अनर्थ झाला असं आणि तेव्हा पण कुणी काय केलं नाही आणि भावकीचे लोक काय करतात येतात आणि जातात जाऊया मरत्या त्याला समजून सांगतात आम्हाला समजतात आणि आपल्याला काय वाटतं पोलीस स्टेशनला गेलं म्हणजे पैसा लागतो बर्बानी होते आपण शेतकरी समाजाचे आपल्याला एवढा त्या गोष्टीसाठी पैसा करायला आपल्याकडे एवढा पैसा नाहीये ना म्हणून आम्ही जाऊ दे आम्ही त्याच्या वाटेला पण जात नव्हतो ते मध्ये आम्हाला जाऊ देत नाही तुम्ही प्रत्येक आणि घ्या म्हणजे नुसता शिव्या देत राहतो आणि दिवसभर त्या आंब्या खाली बसतो चाललं ना की लगेच शिव्या द्यायला सुरुवात म्हणजे त्याचं म्हणणं इथून जायचं नाही आणि म्हणतो तुम्ही अठ्ठावीस वर्ष शेती खाल्ली तुम्ही खाल्लं तुम्ही जमीन खाल्ली तुम्ही बरबाद केलं तुम्ही सगळं खाल्लं असेच शिव्या देतात ते लोक